नमस्कार, मी धनंजय साखरकर. आपण पाहतात NavaRashtra NavVarta. दोन हजार चोवीसचा अंतिम बजेट सादर झाला आहे. याचबद्दल आपण बोलणार आहोत प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर अभिलाषाताई गावतुरे यांना. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, आज अंतिम बजेट झालेला आहे, लोकांच्या विविध प्रतिक्रिया आहेत, तर आपण काय सांगणार या बजेटबद्दल?
हा बजेट दोन हजार चोवीसचा सादर होतो आहे आणि बजेट अतिशय इम्पॉर्टंट आहे. तुमच्या घरात साखर असेल की मीठ असेल, तुमच्या मुलांना शिक्षण मिळेल किंवा आरोग्य मिळेल आणि एकूणच सगळ्या आमच्या जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत ते सगळे या बजेटमधून जातात आणि म्हणून अतिशय महत्त्वाचा बजेट प्रत्येक वर्षीचा असतो आणि यावर्षीचा असणार आहे. आणि एकूणच मी जो बजेट बघितला आतापर्यंतचा तो मला असा एक इलेक्शन बजेट वाटतो.
ओके.
एक पॉप्युलिस्ट, एक लोकप्रिय स्वतःला करण्याच्या नादामध्ये हा बजेट सादर होतो आहे आणि अतिशय मोठे मोठे शब्द वापरले जाते दरवर्षीप्रमाणे. सोशल जस्टिस, सेक्युलरिझम जे नाही आहे त्यां त्यांच्या वागण्यामध्ये नाही आहे, पण ते बजेटमध्ये किती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि एकूणच अन्नदाता का बजेट, गरीब महिलाओं का बजेट, युवाओं का बजेट अशा प्रकारचे शब्द वापरले जात आहेत. पण आणि त्या सगळ्यामध्ये एकूणच टॅक्सचा धक्का लावलेला नाही आहे, पण कॅपिटल जो टॅक्स आहे तो कमी करण्यात आलेला आहे. पण जर बघितलं तर या देशामध्ये एक टक्का संपत्ती ही या देशातील ही जी या देशातील सत्तर टक्के संपत्ती एक टक्का लोकांकडे आहे आणि उरलेली संपत्ती ही चौवेचाळीस टक्के लोकांकडे आहे. मग या देशातील जो उरलेला साठ टक्का वर्ग आहे तो कुठेच या बजेटमध्ये नाही. आम्ही कुठे आहोत या बजेटमध्ये? आमचं स्थान काय आहे? शेतकरी कुठे आहे? कामगार कुठे आहे? महिला कुठे आहे? आमचं शिक्षण कुठे आहे? आरोग्य कुठे आहे? हे सगळे प्रश्न उभे राहतात. म्हणजे एकीकडे म्हटलं जातं की आरोग्य यंत्रणेला आम्ही बळकट करू आणि आयुष्यमान भारतला बळकट करू आणि नवीन नवीन हॉस्पिटल बांधू, पण आमचेच आमच्याच ठिकाणचं जर हॉस्पिटल घेतलं तर तिथे सफाई कामगार नाही आहे, त्याच्यामुळे माता मृत्यू दर वाढलेला आहे. कॉलेजेसमध्ये प्रोफेसर नाही आहे, टीचिंग स्टाफ नाही आहे, साध्या साध्या दोन रुपयाची औषधी नसतात वेळ पडली तर. आणि एकूणच ही मोठमोठी शब्द वापरायची म्हणजे ज्या आयुष्यमान भारतचा कणा अंगणवाडी कार्यकर्ता आणि बाकीचे जे वर्कर्स आहेत ते संपावर बसलेले किती दिवसापासून, त्यांना पगार नाही आहे, त्यांना परमनंट केलं जात नाही आहे आणि हेल्थ यंत्रणा आम्ही बळकट करू अशा पद्धतीचे शब्द वापरले जातात. शब्द किती वापरा पण तुम्ही नेमकं काय करता हे महत्त्वाचं आहे. आणि हायर एज्युकेशनच्या बाबतीत बोललं जाते की हायर एज्युकेशनमध्ये महिलांचं प्रमाण वाढलेलं आहे, पण त्या प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये जिथे प्रोफेशनल एज्युकेशन घेऊन आम्ही बळकट होतो, आम्ही खरंच सबलीकरण होतं महिलांचं, तिथे आम्ही कुठे आहोत? आणि गेल्या पाच वर्षाचे आकडे आहेत, I I T I M एममधून <clears throat> सा साडेतेरा हजार मुलं ओ बी सीचे, एस सी एस टीचे बाहेर झालेले आहेत. तर इथे एकीकडे बाहेर करण्याचा प्रोग्राम सुरू आहे आणि एकीकडे आम्ही हायर एज्युकेशनमध्ये आम्ही संख्या वाढवतोय अशा पद्धतीचे चित्र उभं केलं जातं. आणि नेमकं त्या एज्युकेशनसाठी असरचा सर्वे आलेला आहे. त्या न्यू एज्युकेशन पॉलिसी मधून आणि या असरच्या सर्वेमध्ये जे आम्हाला दिसलं की इथे आठवी दहावीच्या मुलांना साधे स्पेलिंग वाचता येत नाही. म्हणजे आमचं प्राथमिक एज्युकेशन आणि माध्यमिक एज्युकेशनची काय अवस्था करून ठेवलेली आहे ते चित्र आम्हाला दिसतं आहे. आणि मग हा बजेट कुणाच्या सबलीकरणासाठी आहे हा प्रश्न विचारणं स्वाभाविकच आहे. रोजगाराच्या बाबतीत लघु आणि मध्यम उद्योगबद्दल बोललं जातं. चाळीस कोटी जनता ही त्या उद्योगावर अवलंबून आहे, पण ते उद्योग किती बळकट झाले आणि काय बळकट झाले हे जर आपण चित्र बघितलं तर आज साध्या शिपायाच्या नोकरीसाठी जर पी एच डी होल्डर आणि इंजिनियर झालेले मुलं आणि उच्च शिक्षित झालेले मुलं जर उभे राहत आहेत तर आम्ही किती बळकट झालो आणि नोकऱ्या किती मिळाल्या, किती टक्के लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि त्या उच्च शिक्षित लोकांची काय अवस्था आहे हे चित्र आमच्या डोळ्यासमोर दिसतं. आणि त्या छोट्या उद्योगामधून किती लोक सक्षम झाले हा हे जर प्रश्न विचारला तर आकडे अतिशय म्हणजे न्यून गंड देणारे आहेत.
दोन हजार चोवीसचा हा शेवटचा बजेट आहे. या बजेटमध्ये निर्मला सीतारामनजींनी जे ठेवलं आहे याबद्दल देशाच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात असं आपल्याला वाटतं काय?
फक्त शब्द वापरल्याने जर अपेक्षा पूर्ण झाल्या असत्या तर आम्ही मोठमोठाले शब्द वापरले असते, पण होत नाही. ते कृतीत आणावं लागतं, ते फक्त बोलण्यातून येत नाही. एकीकडे शेतकऱ्याचा सन्मान म्हणायचं आणि सन्मान निधीमध्ये वाढ करायची, पण हमीभाव द्यायचा नाही. आम्हाला भीक नको आहे, आम्हाला आमचे अधिकार हवेत. एकीकडे म्हणायचं की पंचवीस टक्के लोक गरिबी रेषेच्या बाहेर वर वर आले, पण मुळातच गरिबी रेषाच खाली आणली आणि खाली आणल्यानंतर पंचवीस टक्के लोक आपोआप वर आले. खरंच गरिबीतून वर आले का हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारायला पाहिजे, कारण की देश विचारतो त्यांना हा प्रश्न.
येणारा काळ हा इलेक्शनचा आहे, लोकसभा इलेक्शन. या लोकसभा इलेक्शनला अनुसरून हा बजेट होता का असं आपलं म्हणणं आहे?
बिलकुल, म्हणजे सगळेच बजेट हे त्यांच्या इलेक्शनला आणि त्यांच्या पॉप्युलरिटी धरून आतापर्यंत होते. आणि म्हणून जर ऐंशी कोटी लोकांना जर तुम्हाला फ्री रॅशन द्यावं लागतंय आणि आजही तो रॅशन तो दिला जातोय तो नेहमी दिलेल्या रॅशनपेक्षा आता त्याची ती घटलेला आहे. म्हणजे लोकांना मुळाच तुम्ही उपाशी ठेवताय आणि तरी आणि ऐंशी करोड लोकांना तुम्ही त्या फ्रीमध्ये देण्या देत आहे आणि एकीकडे म्हणताय की हम विश्वगुरु हो गए, हम बळकट आम्ही बळकट झालो, आणि दुसरीकडे तुम्हाला फ्रीमध्ये द्यावं लागतंय. म्हणजे एकूणच लोकांची कशी अवस्था झाली आहे हे याच्यावरून लक्षात येतं. आणि म्हणूनच हा बजेट, प्रत्येक बजेट हा कुठल्या तरी विधानसभेच्या इलेक्शनसाठी आणि कुठेतरी लोकसभेच्या इलेक्शनसाठी तो तयार केला गेला आणि पॉप्युलर बनवला गेला, हा असं माझं ठाम मत आहे.
आज आपल्यासोबत होत्या प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ता अभिलाषाताई गावतुरे. आज दोन हजार चोवीसचा अंतरिम बजेट पेश झाला, याचबद्दल आपण यांच्याकडून यांच्या भारताच्या दृष्टीने किंवा जगाच्या दृष्टीने काय होणार आणि यांच्या काय मत आहे आपण हे जाणून घेतलं आहे. अशाच नव्या व्यक्तिमत्वाला आपण लवकरच भेटूया या NavaRashtra नववार्ताच्या या नव्या माध्यमातून. धनंजय साखरकर, चंद्रपूर, maharashtra.